रामचंद्र विनायकराव फडके. प्रत्येक Marathi माणसाच्या हृदयावर कोरलेलं संगीत विश्वातलं भारदस्त नाव म्हणजे सुधीर फडके. प्रसिद्ध Marathi भावगीतगायक आणि संगीत दिग्दर्शक. त्यांचे पूर्ण नाव रामचंद्र विनायकराव फडके, पण babuji या नावाने ते अधिक परिचित होते. त्यांचा जन्म पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणीस साली कोल्हापूर येथे झाला. आई सरस्वतीबाई त्यांच्या बालपणीच निर्वतल्या. वडील विनायकराव वकील होते. बाबूजींचे शालेय शिक्षण कोल्हापुरात झाले. गायनाचार्य पंडित वामनराव पाध्ये आणि बाबुराव गोखले यांच्याकडे बाबूजींनी काही वर्ष शास्त्रीय संगीताचे शिक्षण घेतले. सुखदुःखांच्या लाटांवर सतत हेलकावे खाणारे असे त्यांचे आयुष्य राहिले. लहानपणी आई देवाघरी गेली. वडील तसे पेशाने वकील, पण पत्नीच्या निधनाने त्यांनी हाय खाल्ली आणि त्यांचे व्यवसायातील लक्ष उडाले. थोरल्या भावाला शुगर मिलमध्ये तुटपुंज्या पगाराची नोकरी धरावी लागली. स्वतः संगीत शिक्षण घेत असलेल्या बाबूजींनी पंडितराव ठाणेकर यांच्या श्रीकृष्ण हार्मोनियम क्लासमध्ये शिकवणी घेणे सुरू केले. babuji श्रीकृष्ण हार्मोनियम क्लासच्या न ना देशपांडे यांच्या संपर्कात आले. babuji त्यांच्या त्या क्लासमध्ये गाणी शिकवीत असत. स्वतंत्र चाल कशी बांधावी याचे शास्त्रशुद्ध शिक्षण आणि अर्थातच चिंतन त्या काळात घडले. याच देशपांडे सरांनी babuji यांचे नवे बारसे केले आणि रामचे सुधीर फडके झाले. babuji यांनी आयुष्यभर हेच नाव शिरोधार्थ मानले. वडिलांच्या मृत्यूमुळे त्यांना कोल्हापूर सोडावे लागले. एकोणीसशे सदतीसमध्ये जमखंडीच्या मामाचा निरोप आला की दस्तूरखुद्द अब्दुल करीम खां साहेबांनी रामला शिकायला बोलवलं आहे. परंतु राम निघण्यापूर्वीच पाच सहा दिवसातच वर्तमानपत्रात बातमी आली, दौऱ्यावर असतानाच खां साहेबांचा हृदयविकाराने मृत्यू झालाय. एकोणीसशे सदतीस अडतीस काळात ते मुंबईला आपल्या रायकर या मित्राच्या घरी आश्रिताप्रमाणे राहिले. पण मानी मनाला ते पटेना, तेही घर सोडले. कधी भाजी विक, कधी चहा विक असे करता करता आपली वाद्येही त्यांना विकावी लागली. शेवटी मुंबई सोडून नाशिकला आले. परंतु कुणीही त्यांचं गाणं केलं नाही. खिशात केवळ अकरा आणे. अशावेळी त्यांच्या एका संघ स्वयंसेवक मित्राने मालेगावच्या एका काळे नामक व्यक्तीचा संदर्भ दिला. काळेंनी मालेगावात सुधीर फडकेंचा जाहीर कार्यक्रम केला. चक्क पाच रुपये बिदागी मिळाली. आपल्या जगाच्या पाठीवर या आत्मचरित्रात babuji लिहितात, त्या दिवशी तो कार्यक्रम झाला नसता तर मी भुकेने मरून गेलो असतो, गुन्हेगार झालो न असतो, नाहीतर चक्क आत्महत्या केली असती. बाबूजींच्या गाण्याचा जाहीर कार्यक्रम मालेगावात झाला आणि त्यांच्या आयुष्यातील एक नवीन पर्व सुरू झालं. मालेगाव, धुळे, धरणगाव, इंदोर, देवास, बिलासपूर, कानपूर, आग्रा आदी अनेक शहरात बाबूजींना कार्यक्रमासाठी आमंत्रणे येऊ लागली. कोलकाताच्या India रेकॉर्डिंग कंपनीतून त्यांना ध्वनिमुद्रिकेच्या रेकॉर्डिंगचे आमंत्रणही आले. रसिकांचे उदंड प्रेम सगळीकडून त्यांना मिळत होते. कोल्हापूर सोडून मुंबई आणि नंतर उत्तर भारतात दोन वर्ष दौरा करून त्यांनी मैफलीमध्ये सादरीकरण केले आणि यामुळे त्यांना वेगवेगळ्या प्रांतातील लोकसंगीताचा आणि कलांचा जवळून अभ्यास करता आला. त्याचा वापर बाबूजींनी आपले संगीत खुलवण्यासाठी केला. त्यामुळे अल्पावधीतच त्यांची एक नावाजलेला गायक आणि संगीतकार अशी ओळख झाली. एच एम व्ही सोबत एकोणीसशे एकेचाळीसमध्ये त्यांनी आपल्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात केली. जगाच्या पाठीवर या चित्रपटातील गीते त्या काळात खूपच गाजल्याने सुधीर फडके यांना खूप प्रसिद्धी मिळाली. स्वतः गायक गीतकार असल्याने पुढे प्रभात चित्रपट संस्थेच्या माध्यमातून एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये ते संगीतकार म्हणून उदयास आले. जुन्या पिढीतील गायिका ललिता देऊळकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला. ललिता फडके यांनी सांगितलेली लग्नाची आठवण मजेदार आहे. babuji संगीत देत असलेल्या संत जनाबाई या चित्रपटात गाणी गायची संधी मिळाल्याने त्या आईसोबत पुण्यात गेल्या. बाबूजींच्या सांगण्यावरून विरंगुळ्यासाठी त्यांची आई बाबूजींच्या घरी जाऊ लागली. तेथे बाबूजींचे थोरले बंधू नाना यांनी तुमची मुलगी माझ्या भावाशी लग्न करेल का असा थेट प्रश्न केला. आई म्हणाली, आमची ललिता फार रागीट आहे, लग्न करायचं नाही म्हणते. बाबूजीही रागीटच होते. अखेर हो नाही करता करता एकोणतीस मे एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी दोघांचं पुण्यात लग्न झालं. या लग्नात मोहम्मद रफी यांनी मंगलाष्टका म्हटल्या होत्या. लग्नापूर्वी सतत गायल्याने गळ्यावर प्रचंड ताण आला होता. गाण्याची हौसही फिटली होती. त्यामुळे लग्नानंतर गाणार नाही असं ललिता यांनी लग्नापूर्वीच बाबूजींना सांगितलं होतं. बाबूजींनी पत्नीला गाऊ दिलं नाही या प्रवादाला त्यामुळे पूर्णविराम मिळतो. ख्यातनाम संगीतकार आणि गायक श्रीधर फडके हे त्यांचे पुत्र होय. कोल्हापुरात त्यांना काही मित्र मिळाले आणि त्यातीलच एक मित्र असा मिळाला ज्याच्यासोबत मिळून बाबूजींनी Marathi भावमनावर चिरकाल साम्राज्य गाजवणारा गीतरामायण रूपी इतिहास रचला. हा मित्र होता ग दी माडगुळकर म्हणजेच गदिमा.
कोल्हापूरच्या या मित्रांनी गदिमांचे शब्द, बाबूजींचं संगीत आणि गायन असणारी रेकॉर्ड काढली. बाबूजींची पहिली रेकॉर्ड तयार झाली. या दरम्यान आणखी एक आनंदाची गोष्ट घडली. कोल्हापुरात त्यावर्षी आचार्य अत्र्यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलन होतं. या साहित्य संमेलनात बाबूजींसाठी गायनाचे निमंत्रण त्यांच्या एका मित्राने मिळवले. गदिमांचीच एक कविता बाबूजींनी गाऊन दाखवली. त्याला अनेक वन्स मोर मिळाले आणि साहित्य संमेलन असल्यामुळे बाबूजींचे आणि गदिमांचे नाव रातोरात चोहीकडे गाजले. संपूर्ण Maharashtra तला वेड लावणाऱ्या गदिमांच्या गीतरामायणचे गायक आणि संगीतकार म्हणून या क्षेत्रात ते संगीत शिरोमणी म्हणून प्रसिद्धीस आले. तो त्यांना लाभलेला परमेश्वरी प्रसाद होता. त्या प्रसादामागे गदिमांच्या प्रतिभेचा वरदहस्त होता. या कार्यक्रमात अन्य गीतांचा समावेश त्यांनी कधीच केला नाही. त्यांचे संपूर्ण Maharashtra आला मंत्रमुग्ध करणारे हे गीतरामायण एकोणीसशे पंचावन्न साली रेडिओवर सुरू झाले. बाबूजींचा सुरेल आवाज, स्पष्ट उच्चार आणि नेमके स्वराघात यामुळे ते संगीतातील बावनकशी सोन्याचे खणखणीत नाणेच होते. या दरम्यान त्यांनी सुमारे छप्पन्न गाणी असलेल्या गीतरामायणाचे एक हजार आठशे प्रयोग देश आणि विदेशात केले. त्यांच्या कारकिर्दीतील सर्वोच्च क्षण म्हणजे त्यांनी एकोणीसशे साठच्या दशकात स्वरबद्ध केलेले गदिमांचे गीतरामायण. गीतरामायणाचे कार्यक्रम तेव्हा रेडिओवर ऑल India रेडिओ वर्षभर प्रसारित होत होते. गीतरामायणाने रसिक श्रोत्यांवर अगदी सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा वेड लावले. गीतरामायणाचे आजपर्यंत हिंदी, गुजराती, कन्नड, बंगाली, आसामी, तेलुगू, मल्याळी, संस्कृत, कोकणी अशा विविध भाषांमध्ये भाषांतर झालं आहे. या सर्व भाषांतराचे वैशिष्ट्य म्हणजे भाषांतरकर्त्यांनी एका मात्रेचाही फरक केलेला नाही. ही सर्व भाषांतरे मूळ बाबूजींनी दिलेल्या चालीवरच गायली जातात. बाबूजींनी स्वतः त्यांच्या आयुष्यात गीतरामायणाचे देश विदेशात जवळपास अठराशे प्रयोग केले. गदिमा आणि babuji या जोडगोळीने असंख्य चित्रपट गीतांचे दान Marathi रसिकांच्या पदरात घालून Maharashtra आच्या अनेक पिढ्यांचे भावविश्व समृद्ध आणि मधुर केले. एकोणीसशे सेहेचाळीस साली संगीतबद्ध केलेला गोकुळ हा बाबूजींच्या कारकिर्दीतला पहिला चित्रपट. मराठीसह अनेक हिंदी चित्रपट गीतांना देखील बाबूजींनी संगीत दिले. भाभी की चुडियामधील ज्योती कलश झलके किंवा किशोरदांच्या आवाजातील खुश है जमाना आज पहिली तारीख है ही गीते बाबूजींनी संगीतबद्ध केलेली.
पण त्यानंतर Marathi गानसृष्टीच बाबूजींनी अधिक जवळ केली. सुमारे एकशे अकरा चित्रपटांना त्यांनी संगीत दिलं. चित्रपट गीतांखेरीज अनेक भावगीतेसुद्धा बाबूजींनी गायली आहेत. तोच चंद्र मानभात, धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना, Chandra Aahe Sakshiila, तुझे गीत गाण्यासाठी, देहाची तिजोरी, Sakhi Mand Jhalya Taarka, एकवार पंखावरुनी फिरो तुझा हात यासारख्या असंख्य गीतांच्या अमृत वर्षावाने आजही Marathi कान तृप्त होत आहेत. Marathi माणूस चांदण्यात न्हावून निघतोय. जवळजवळ पन्नास वर्ष Marathi गीत संगीतसृष्टीचे ते अनभिषिक्त सम्राट होते. बाबूजींच्या जीवनाचा अनोखा पैलू म्हणजे त्यांची प्रखर राष्ट्रभक्ती, ध्येयनिष्ठा, सर्जनशीलता आणि समाजसेवा. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावान कार्यकर्ते होते आणि काही काळ प्रचारक होते. गोवा मुक्तीसंग्रामात त्यांचा सहभाग होता. दादरा व नगर हवेली मुक्तीकरिता babuji आणि त्यांच्या पत्नी ललिताबाई या दोहोंचा सहभाग होता. बाबूजींनी दिलेल्या संगीत सेवांसाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. अमेरिकेतील India हेरिटेज फाउंडेशनचे ते संस्थापक सदस्य होते. हा मार्ग माझा एकला या सर्वोत्कृष्ट Marathi चित्रपटाचे राष्ट्रीय पारितोषिक एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पंडित नेहरूंच्या उपस्थितीत राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांच्या हस्ते त्यांनी स्वीकारले. तर एकोणीसशे एक्क्याण्णव साली राष्ट्रपती व्यंकटरमण यांच्या हस्ते संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार स्वीकारला. याशिवाय दीनानाथ संगीत पुरस्कार आणि राज्य शासनाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार, सह्याद्री स्वररत्न पुरस्कार त्यांना लाभले. तरीही सरकारने त्यांना पद्म पुरस्कारापासून मात्र वंचित ठेवले. माननीय सुधीर फडके यांचे एकोणतीस जुलै दोन हजार दोन रोजी निधन झाले. बाबूजींचं यश आणि त्यांची लोकप्रियता अनेकांना ठाऊक आहे, पण या यशामागे दडलेलं अपयश आणि लोकप्रियतेमागची खडतर कलासाधना समजून घेण्यासाठी जगाच्या पाठीवर हे आत्मचरित्र वाचायलाच हवं.